बीडच्या Kej तालुक्यात एका नववीत शिकणाऱ्या मुलीचा एका तरुणानं विनयभंग केला. माझ्याशी बोलली नाहीस तर तुझ्या आई वडिलांना मारेन आणि आत्महत्या करेन अशी धमकी या आरोपीने या मुलीला दिली आहे. निखिल कांबळे असं या आरोपीचं नाव आहे आणि गेल्या पंधरा दिवसांपासून तो या मुलीचा पाठलाग करत होता. चार जुलैला त्यानं या पीडित मुलीला रस्त्यात गाठलं आणि धमकावलं. या प्रकरणात जाब विचारण्यासाठी गेलेल्या तिच्या कुटुंबियांनाही त्यानं मारहाण केलेली. या प्रकरणात Kej पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी आरोपी निखिल कांबळे याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय. आणि धक्कादायक म्हणजे आरोपी निखिल कांबळेचे वडील बाळासाहेब कांबळे याच्या विरोधात देखील दोन दिवसांपूर्वी एका तरुणीचा विनयभंग केल्या प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे. विशाल करोडे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. विशाल, अत्यंत धक्कादायक आहे, नववीतली ही मुलगी आहे, शाळकरी मुलगी आहे आणि अशा प्रकारे हा मुलगा तरुण तिला छेडत होता. पोलिसांनी आता कारवाई केली, पण काय नेमके आणखी प्रकरणातले तपशील येत आहेत?
अनुपमा, पोलिसांनी आता गुन्हा दाखल केला आहे, मात्र अशा पद्धतीने हिंमत होते कशी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. महत्वाचं म्हणजे गेली पंधरा दिवस हा तरुण या मुलीचा पाठलाग करत होता. रस्त्यावर त्यानं तिला छेडलं असल्याची माहिती मिळते. रस्त्यावर अनेक लोक असतात, मात्र कोणीच या तरुणांना हटकलं नाही आणि अखेर कुणीच आपल्याला रागवत नाही, कोणीच आपला विरोध करत नाही याचं टोक गाठत त्यांनी तरुणीला थेट धमकी दिली आणि तुझ्या आई वडिलांनाही मारेन आणि मीही आत्महत्या करेन, माझ्याशी तुला बोलावंच लागेल अशा पद्धतीची धमकी दिली. अखेर कंटाळलेल्या मुलीनं आपल्या आई वडिलांना याबाबत सांगितलं आणि त्यानंतर आता पोलीस ठाण्यामध्ये याबाबत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी आरोपीला चौकशीसाठी ताब्यात घेतले असल्याची माहिती मिळते. महत्वाचं म्हणजे निखिल कांबळे असं आरोपीचं नाव आहे. त्याच्या वडिलांवर सुद्धा दोन दिवसांपूर्वी युवतीच्या विनयभंगाचा अशाच पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला आहे. यातूनच पुढे घटना घडतात आणि मुली आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलतं. पंधरा दिवस याकडे कुणी लक्ष देत नाही, त्यामुळे अशा घटना घडल्यावर तात्काळ याकडे पालकांनी सुद्धा आणि पोलिसांनी सुद्धा लक्ष देण्याची तितकीच गरज आहे.
खरंय.
अनुपमा.
धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी आणि वेळोवेळी या संदर्भातले अपडेट्स आणखी जाणून घेत राहत राहू. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्याबरोबर होते.
Zee चोवीस तास.